नेत्यांसाठी प्रतिष्ठेच्या ठरलेल्या एकशे सहा नगरपंचायती आणि भंडारा, गोंदिया या दोन जिल्हा परिषदांच्या निवडणुकीची मतमोजणी आज होणार आहे. एबीपी माझावरती या निवडणुकीचं निकाल हे आपण सर्वात आधी पाहू शकणार आहात. ओबीसी आरक्षण स्थगित झाल्यानं ही निवडणूक दोन टप्प्यांमध्ये झाली. ओबीसींसाठी आरक्षित असलेल्या जागांवरती न्यायालयाच्या निकालानंतर खुल्या प्रवर्गामधून निवडणूक घेण्यात आली. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यामधील एकशे सहा नगरपंचायतींमध्ये कोण बाजी मारणार याची उत्सुकता आहे आणि या निवडणुकीमध्ये अनेक नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तर पुण्यामधील नवनिर्मा नवनिर्मित अशा देहू नगरपंचायतीसाठी मतदान पार पडलेलं आहे, त्याचा निकाल आज लागणार आहे आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार सुनील शेळके आणि भाजपचे माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तर पुण्यामध्ये नव्यानंच देहू नगरपंचायतीची जी निर्मिती झालेली आहे त्या निमित्तानं मतदान सुद्धा पार पडलेलं आहे आणि या सगळ्या नगरपंचायतींचे आणि दोन जिल्हा परिषदांचे निकाल आज दिवसभर एबीपी माझावरती तुम्ही लाईव्ह कव्हरेज पाहू शकणार आहात. मान्यवरांचं विश्लेषण सुद्धा असेल, अनेक राजकीय पक्षांचे प्रतिनिधी सुद्धा चर्चेमध्ये सहभागी होतील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.